पायथ्याचं दर्शन घ्यायला आलोय. आमच्या अर्धी माणसं कुठे नाही माहिती नाही आम्हाला. आम्ही दोघीच फिरतो. आपलं पायथा
याच्यात ना खाली.
माहीत नाही. आता एक बोलते इथं गाडी उभा आहे, एक बोलते तिथं गाडी.
आलेल्या सर्व आई एकविरा भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत.
एवढी गर्दी आहे, बोलून फायदा नाही, जाम गर्दी आहे. दमलो, दमलो. आता आम्ही आमची माणसं अजून भेटली नाही.
मायराला खूप घाम.
त्याला नाही.
पुढच्या यात्रेला मायराला घेऊन नाही यायचं.
ट्रॅफिक बघू शकता, ट्रॉफिक, असली ट्रॅफिक जमले तर काय बोलून फायदा नाही. आम्ही पण दमलो, जाम दमलो. आता घरी जाऊन पडायचं आहे.
100 रुपये.
तर आता इथे जेवण शिजतंय, मच्छी फ्राय आणि कालवण मच्छीचा. इथं सगळी तयारी चाललंय. तर कुल्फी.
बरोबर आहे आपलं सगळ्यात.
जेवण वगैरे झालंय. आता इथे सगळ्यांच्या आता फोटो पोस्टिंग चालू आहे आणि इथं कोक बिकची हे नाटकी हा नाटकी फक्त ॲक्टिंग करायची होती त्याला व्हिडिओमध्ये येण्यासाठी. हिला पण फक्त ॲक्टिंग करायची होती. आणि हे कैऱ्या तोडल्यात आम्ही. आता तो मला आम्हाला जाम शिव्या घालत असेल मनातल्या मनात.
मालक.
मालकच बोललो. तुला काय घालायला जाऊ दे. कानपूर लाईन बंद आहे. तर जेवायला होता, मच्छी वगैरे होती जाम. आता मला रील्स करायचे आहेत, तर बघू. आता माझा नेट नाही चालत अजिबात. ह्याचा हाय हॉटस्पॉट घेतला आहे तर तरी पण त्याचा नेट नाही चालत, तिचा पण नाही चालत. हे बघ काय चाललंय काय कळत नाही. अर्धे लोक झोपले आहेत. तर पालखीला आम्ही जाऊ, जाईन मी, जाईन यावर्षी जाईन. तू येशील ना? हां, पालखीला.
मामा जाणार आहे शनी मामाने, तो मी पण जाईन.
मायराला नाही न्यायचं.
नाही गाईस, तर आम्ही आता आलेलो इथे कुठे कामशेतला आम्ही आलेलो आणि इथे पाऊस बघू शकता, जाम पाऊस आहे. सगळ्या पावसाचे दिवस आहेत, जाम जोरात पडतोय. घरी आलोय, खाल्लं पिलं, चाय नाश्ता केलाय आणि आता जरा वेळ बसलोय आपण. ते अर्धे लोक गेले कोंबडा बकरा आणायला. इथं मायरा पण झोपलाय.
गाईज, इथे तर पाऊस पडलेला होता खूप मोठा.
इथं लय जाम पाऊस पडलाय, जाम पाऊस पडलाय.
आता पण पडतोय, बघू शकता तुम्ही.
नाही आता जरा कमी झालाय पण पडल असं वाटतंय.
झाडं हलतायत.
तिथं हार लावतायत, जो वर्षी देवलाशी आणलेला तो. हे झाड जाम हलतायत, जसं काय पावसाला चालू आहे. गाईस, तर आज आहे मानाचा दिवस आणि आता सगळी तयारी चालू आहे. पीठ वगैरे मळतायत मानासाठी, त्याच्या पिठाच्या पुरा करणार आणि चिकन वगैरे मटन करणार आहेत आणि मग त्याच्यासोबत तो प्रसाद बनवून खायचा. आता ते सगळं चालू आहे, तर तुम्हाला दाखवते मी काय चालू आहे ते. ते आम्ही हा रूम घेतलेला, म्हणजे घेतला आहे, अजून एक दिवस आहे. तर आता इथे पुरांची तयारी चालू आहे. आज मानाचा दिवस आहे.
थांब जरा, मांडला ना अजून थांब.
बांधिते बांधिते गो तुझे गाभारान, तुरन बांधिते बांधिते मी तुझे गाभारान. तुझा झेंडा मिरवीन मी तुझे डोंगरावर, देवगिर माव अगदी कोल्यावर.
झोल्याव बैसून झुलली आई, झोल्याव बैसून झुलली.
झोल्याव बैसून झुलाली आई, झोल्याव बैसून झुलाली.
वडाला बांधलाय फुलांचा झोला, त्यावर माऊली बसले.
वडाला बांधलाय फुलांचा.
येऊ पोरा बालाला ओटी भरतान नवसाची.
लोकांची गर्दी होतय मोठी चैता पाकाचे मयन्याला. पालखी करूनशी आमचे गावांशी निघालो कारले डोंगराला. तुझं नाव आहे आई मुखाने गो जल्लोष करता आई तुझे नावाचा. उत्सव भरते कारले डोंगराने गो माझे एकवीराईचा. डोंगर जायलाय लाल आई तुझे कारले डोंगरावर उडते गुलाल. डोंगर जायलाय लाल आई तुझे कारले डोंगरावर उडते गुलाल.
बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवाला बोलवा भगताला, ऐसा हंगाम वारा खेळाला, खेळाला, खेळाला. बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सांग कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सांग कोल्याचे कानाला आली. पाट चैताचे महिन्याची झाली, गार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, गार पालखी नाही अजून निघाली ना. बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवाला बोलवा भगताला, ऐसा हंगाम वारा खेळाला.